जय महाराष्ट्र. आज आपण सोशल मीडियावरती बघतोय की जे तालुक्याचे भावी आमदार ज्यांना संबोधलं जातं, जे की अठ्ठावीस वर्षाचं बाळ म्हणावं लागेल त्यांना, आज त्यांचं सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होतोय. तर त्यावरती त्यांनी बाईट देताना असं म्हटलंय की अजूनही मी धुतलेल्या तांदळाचं आहे. तर त्यांनी मला सांगावं, आज त्या व्हिडिओमध्ये सर्व तालुका बघतोय की व्हिडिओमध्ये काय दिसतंय, कुणीतरी मुली आहेत आणि त्या मुलींसोबत यांचे ड्रिंकिंग करतानाचे फोटो आहेत. मग मला यांनी सांगावं की हे कोणतं कल्चर आहे? तुम्ही नेदरलँडमध्ये निवडणूक लढवताय की अकोल्यामध्ये निवडणूक लढवताय? या गोष्टींकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि सामान्य जनतेने पण विचार करावा की ही माणसं आज आपण बघतोय महिला सुरक्षित नाही आहेत, महिलांना चांगल्या वळणावरती न्यायला पाहिजे. मग हीच माणसं जर आमदार झाली तर ही तालुक्यातल्या महिलांना दारू पाजणार का? त्याच्यामुळे सर्व लोकांना मी सांगतो की या गोष्टीबद्दल लोकांनी विचार केला पाहिजे की एक त्यांचं वय आहे, अजूनही त्यांचं वय दारू पिण्याचंच आहे आणि मुलींना दारू पाजण्याचंच वय आहे त्यांचं. त्याच्यामुळे त्यांना काही दिवस दारू पिऊ द्या आणि दारूही पाजू द्या, परंतु त्यांच्याबद्दल लोकांनी विचार करावा आणि अशा बारीक मुलाला लोकांनी आमदार कर- करण्यापासून वंचित ठेवावं. धन्यवाद.